त्र्यंबकेश्वर जवळ पहिने ग्रामपंचायत हद्दीतील आणि त्र्यंबक वनपरिक्षेत्रातील नियत क्षेत्र बोरीचीवाडी येथे म्हसाळ यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये अडकलेल्या बिबट्यास बुधवारी पहाटे चार ते साडेचारच्या सुमारास हा बिबट्या कोंबड्या खाण्यासाठी एका ठिकाणी फाटलेल्या जाळीतून आत घुसला. जाळीच्या आत जास्त कोंबड्या नव्हत्या, त्यामुळे तीन चार कोंबड्या फस्त करून बिबट्या बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला बाहेर येता येईना. विशेष म्हणजे ज्या फटीतून तो आत घुसला ती फटही आपोआप पूर्ण पूर्ववत झाली, त्यामुळे त्याचे बाहेर पडण्याचे मार्गच बंद झाले. दरम्यान पोल्ट्री फार्म मालकाच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी त्र्यंबकेश्वर वन विभागाशी संपर्क साधला. त्यानुसार त्र्यंबक रेंज स्टाफ आणि nashikच्या ई सी एच ओ रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले. त्यांनी बिबट्याला गनद्वारे भुलीचे इंजेक्शन देऊन रेस्क्यू करण्यात आले. त्र्यंबकेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी शेखर देवकर, वनपाल अरुण निंबेकर, वनरक्षक रवी मौळे, दीपक जगताप, बबलू दिवे, कैलास महाले आदी कर्मचाऱ्यांसह रेस्क्यू टीमने ही मोहीम राबवली. दरम्यान त्र्यंबकेश्वर परिसरातील कळमुस्ते, हर्षवाडी, उमराडे, वतवड या भागातही बिबट्याचा वावर असून बुधवारी सकाळी अकरा ते साडे अकराच्या सुमारास कळमुस्ते भागात भर दिवसा बिबट्या दिसल्याचे सांगण्यात येत आहे. यास वन विभागाने देखील दुजोरा दिला आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.